औंढा नागनाथ येथे महाशिवरात्र उत्सवाला ध्वजपूजनाने सुरुवात. औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिरात महाशिवरात्र उत्सवानिमित्ताने सोमवारी सकाळी उत्सवाला ध्वजपूजनाने सुरुवात करण्यात आली. नागनाथ संस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे यांनी ध्वजपूजन केले. यावेळी नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, पुरोहित कृष्णा ऋषी, मुख्य पुजारी श्रीपाद भोपी, शेखर भोपी, दत्तमठाचे उत्तराधिकारी राजेशगिरी महाराज, तलाठी गजानन गुंजकर, गार्ड प्रमुख बबन सोनुने, रामप्रसाद उदगिरे, मुकेश पडोळे, जगदीश दिंडे, नितीश कुलकर्णी, गजानन उदगिरे, कृष्णा पाटील, संजय मोरे, देवा देशमुख, प्रशांत स्वामी, पंडित देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये महाशिवरात्री उत्सवाला सुरुवात करण्यात आली. पंचवीस फेब्रुवारी रोजी मंगळवारी रात्री दोन वाजल्यापासून सर्व शिवभक्तांसाठी शासकीय पूजे झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी उघडण्यात येईल. महाशिवरात्रीच्या दिवशी बुधवारी सायंकाळी सात वाजता श्री नागनाथ देवाची पालखी मिरवणूक होणार आहे. एक मार्चला शनिवारी रात्री दहा वाजता रथ उत्सव होणार आहे. असा हा भरगच्च कार्यक्रम महाशिवरात्री उत्सवानिमित्त होणार आहे.